नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन. आजचा दिवस जो आहे आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन, हे ऐकून हसू येतं, कारण आज आपल्या देशात, आपल्या समाजात भ्रष्टाचाराशिवाय कोणतंही काम कुठेच होत नाही. अगदी जन्माला यायच्या आधीपासून ज्या रुग्णालयात मुलं जन्मतात तिथून जो भ्रष्टाचार सुरू होतो तो अगदी पार स्मशानापर्यंत, म्हणजे मधले जे टप्पे आहेत जीवनाचे, शालेय जीवन असू देत, आणखीन काय नोकरीचं, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार म्हणजे प्रत्येकाने तो एक गृहीतच धरलेला आहे, ते केल्याशिवाय पुढे जाऊच शकत नाही, जाताच येणार नाही. आणि म्हणूनच भ्रष्टाचार हा जणू आज समाजाचा, आपल्या देशाचा शिष्टाचार समजला जातो. बघा ना, मत मागायच्या सुद्धा नेते पैसे फेकतात कुठल्या कुठल्या योजना काढून. म्हणजे भ्रष्टाचाराबद्दल बोलावं तेवढं तितकं कमी होईल असं आहे. तर आज आपण आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन यानिमित्त भ्रष्टाचारच शिष्टाचार ही कविता ऐकूया. दैनंदिन जीवनात कमी जास्त प्रमाणात, दैनंदिन जीवनात कमी जास्त प्रमाणात जमेल तसा भ्रष्टाचार तसे सारेच करतात. दैनंदिन जीवनात कमी जास्त प्रमाणात जमेल तसा भ्रष्टाचार सारेच करतात. कधी कळत नकळत, कधी कळत नकळत तर नाईलाजाने कधी, कधी कळत नकळत तर कधी नाईलाजाने, कधी कळत नकळत तर कधी कळत नकळत तर नाईलाजाने कधी कोण प्रोत्साहन देतात, कोण साधतात संधी, कोण प्रोत्साहन देतात भ्रष्टाचाराला, कोण साधतात संधी. आपला व्यवहार वाटतो ज्याला त्याला तसा अचूक, आपला व्यवहार वाटतो ज्याला त्याला तसा अचूक, दुसऱ्याचा व्यवहार मात्र वाटतो तितकाच चूक. आपला व्यवहार मात्र वाटतो ज्याला त्याला तसा अचूक, दुसऱ्याचा व्यवहार मात्र वाटतो तितकाच चूक. जन्माआधी रुग्णालयात, तिथून पुढे सर्व शिक्षणात, अगदी बालवाडीपासून ते पदवी नंतर सुद्धा शिक्षणात जन्माआधी रुग्णालयात, तिथून पुढे सर्व शिक्षणात, नोकरी धंदा कामकाजात, जेथे जाल त्या त्या क्षेत्रात. जन्माआधी रुग्णालयात, तिथून पुढे सर्व शिक्षणात, नोकरी धंदा कामकाजात, जेथे जाल जाल जेथे जाल त्या त्या क्षेत्रात. दिसतात भ्रष्ट मार्ग हजार, दिसतात भ्रष्ट मार्ग हजार, त्याहून त्या वाचून नाही तरणोपाय. दिसतात भ्रष्ट मार्ग हजार, त्या वाचून नाही तरणोपाय. कुणी येवो खात्री देवो सत्तेवर, कुणी येवो खात्री देवो, पण भ्रष्टाचारावर नाही उपाय. भ्रष्टाचारावर नाही उपाय. भ्रष्टाचार झालाय आज जगण्याचा एक आधार. भ्रष्टाचार झालाय आज जगण्याचा एक आधार. अंगवळणी पडला असा, अंगवळणी पडलाय असा, त्यालाच मानती शिष्टाचार. भ्रष्टाचार झालाय आज जगण्याचा एक आधार, अंगवळणी पडला असा, त्यालाच मानती शिष्टाचार. मित्रांनो, ही कविता तुम्हाला आवडली लाईक करा, कमेंट करा, तुमचे काय अनुभव असतील तर लिहा, आपल्या आप्त मित्रमंडळांना कविता शेअर करा. या आधीच्या तीनशे ऐंशी पंच्याऐंशी कविता आहेत त्या ऐका, वेगवेगळ्या विषयावर, वेगवेगळ्या उपक्रमातील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल किंवा कोण नवीन असेल तर जरूर करा. आता परत पुढच्या आठवड्यात भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.